नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आणि सगळ्यांचं स्वागत करतो ते म्हणजे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे बुधग्रहाच्या कन्या राशीच्या मे 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती कशी आहे, कोणती दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे त्यानुसार चांगली वाईट अनुभवायला मिळेल. त्यामुळे सगळं सत्य ठरेल का तर नाही, आपली कुंडली कशी आहे त्यावर अवलंबून. आता हे ज्योतिषशास्त्रीय विधान लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा कदाचित अशुभ सुद्धा ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतील आणि आपण सजग राहू शकता आणि करू शकता महिन्याचं सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण यामध्ये जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार असणार आहेत हे दिवस. तर शुभ परिणाम करण्यासाठी, वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय याची माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, निश्चितच आपल्याला ते माहितीचे ठरते. चला तर जाणून घेऊया मे महिन्यात आपल्या कन्या राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम. हा मे महिना आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण या मे महिन्यात तीन महत्त्वाचे जे ग्रह आहेत, राहू, केतू आणि गुरु, हे तिन्ही दिग्गज ग्रह आहेत. हे आपलं या महिन्यात राशी परिवर्तन आणि स्थान परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे काही घडणाऱ्या घटना ह्या अचानकपणे आणि पटकन होताना दिसतील. आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा तर या महिन्यात तब्बल 3 वेळा राशी परिवर्तन आणि स्थान परिवर्तन करणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 6 मे पर्यंत कुंडलीच्या 7व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे हा आपला बुध. अशा वेळेला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये गैरसमज होणार नाहीत याची थोडीशी जास्त काळजी घ्यायची आहे. तर त्यानंतर 6 तारखेनंतर म्हणजे 7 ते 23 मे या दरम्यान बुधग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या 8व्या घरातून सुरू राहणार आहे. त्यापैकी रवीबरोबर त्याचा जो योग येतो आहे, बुधादित्य योग, शुभ योग आहे, तो 14 मे पर्यंत राहणार आहे. आपल्या कामानिमित्ताने यामुळेच परदेशवारी हा घडवण्याचे संकेत देतो आहे. ही परदेशवारी सुद्धा आपल्याला शुभ आणि लाभाची राहील. तर काहींना कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडवेल. अर्थात हे प्रवास आपल्या कार्याला अजून चांगलं ठसठशीत यश मिळवून द्यायला मदतगारच ठरतील. विशेष करून ज्यांचा संबंध परदेशाशी आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी निगडीत आहे, त्यांना या काळात काही नवीन कामाच्या जबाबदाऱ्या किंवा नवीन कामाच्या ऑर्डर्ससुद्धा मिळतील. त्यामुळे थोडीशी धावपळ पण होईल. तेव्हा अवश्य या संधीवर लक्ष द्या आणि योग्य ती धावपळ, कष्ट घेण्याची तयारी ठेवा. तर महिन्याच्या शेवटच्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा बुध आणि रवीची युती कुंडलीच्या भाग्यस्थानातून होताना दिसते आहे.
बुधा आदित्य योगाची शुभ फळे त्यामुळे या काळात जरा जास्त जोरकस मिळतील. मागे जे राहिलंय ते ह्या ठिकाणी पूर्ण करायला मिळेल. विशेष करून हा कालखंड नोकरदार मंडळींना लाभाचा राहील नोकरीतील प्रगतीच्या दृष्टीने. गुरुग्रहाचं 14 मे पर्यंत भाग्यस्थानातून आणि त्यानंतर कर्मस्थानातून पुढील वर्षभरासाठी होणारं गोचर भ्रमण आपल्या कार्यातील गती व यश यासाठी अनुकूल अशा वातावरणाची निर्मिती आपल्याला करताना दिसेल. थोडक्यात हा महिना बुध, गुरु, रवी व शनी या ग्रहांच्या अनुकूल भ्रमणाचा लाभ पदरात पाडायला मदत करताना दिसते आहे. कुंडलीच्या सातव्या घरातून संपूर्ण महिन्यासाठी शुक्र ग्रह त्याच्या उच्च राशी म्हणजे मीन राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे व्यावसायिक मंडळींना हा महिना आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून, व्यवसायाच्या लाभाच्या दृष्टिकोनातून, आर्थिक लाभ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम राहील. विशेष करून ज्यांचा व्यवसाय हा स्त्रियांशी आभूषणं, उंची वस्त्र, सोन्या चांदीचे दागिने, महागड्या फर्निचर, महागड्या वस्तूंचे व्यापार, त्याचप्रमाणे याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनातल्या वस्तूंचा व्यापार यासाठी विशेष लाभ मिळताना दिसेल. ते 29 मार्चपासून याच सातव्या घरात आलेले शनी महाराज आपल्या व्यवसायाला स्थिर करायला आपण जी घेतलेली मेहनत आहे ती जर योग्य असेल तर खूप सुंदर न्याय पण देते. अर्थात हा कालखंड पुढील 2.5 वर्षासाठी असणार आहे शनी महाराजांच्या अंमलाखाली, परंतु सुरुवात मात्र या महिन्यात करू शकता. शनीचा हा लाभ शेती संबंधितील प्रोडक्ट, शेतीचे अवजार, लोखंड, तेल, बांधकाम साहित्य, कोळसा, खाणकाम, बांधकाम, पेट्रोल पंप, पेट्रोकेमिकल अशा क्षेत्राशी निगडीत कार्याला विशेष लाभ मिळवून द्यायला अजून जास्त जोरकस मदत करेल. परंतु मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात शनी व राहू यांची युती म्हणजे पिशाच्च योग आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मात्र सावध राहा निर्णय घेताना आणि व्यवहार करायला हे सांगताना दिसतो आहे. अवश्य त्यामुळे सावधानता सुद्धा बाळगायची आहे. आता या विषयाचा आपण व्हिडिओ सुद्धा केलेला आहे विस्तृत माहितीचा आणि तो प्रकाशितही झालेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे. आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल पिशाच्च योगाचा तर आपल्या राशीसाठी असलेले परिणाम अवश्य या व्हिडिओतून पाहू शकता. विद्यार्थ्यांना हा महिना शुभ राहील, परंतु आळस आणि चुकीची संगत यापासून मात्र विद्यार्थ्यांनी सावध राहायचं आहे. अभ्यासाच्या बाबतीमध्ये ओव्हर कॉन्फिडन्स बिलकुल नाही राहायचं, नाही तर फसगत होऊ शकते. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याच्या प्रयत्नात असाल तर अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने जोरकसपणे वाढवा. शुक्र आणि गुरुग्रहाची भरभक्कम साथ या महिन्यामध्ये विवाह इच्छुक मंडळींना अतिशय सुंदर लाभणार आहे. परंतु तरीही 18 मे पर्यंत विवाहाचे निर्णय घेतेवेळी योग्य ती सावधानता मात्र बाळगायला विसरायचं नाही. कुठल्याही विवाहाचा निर्णय घाईघाईने घ्यायचे नाही, पूर्ण विचारपूस माहिती घेऊनच. हा पहिला पंधरवडा आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्यावरती मात्र लक्ष द्यायला सांगतोय. तर भागीदारी ज्यांचा व्यवसाय आहे त्यांनी अवश्य भागीदाराबरोबर सामंजस्याने घ्यायचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने आपल्याही बाबतीमध्ये या महिन्यात ज्यांना संधिवात आहे, लो ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांना विशेष काळजी घ्यावी लागेल. प्रॉपर्टी, घरदार, जमीन जुमला यांच्या संदर्भात थोडेसे त्रास या काळात वाढू शकतात, त्यामुळे या संदर्भातले काही कार्य करणार असाल तर जरा जास्त लक्ष द्या. भूमी, भवन, वाहन या संदर्भातील काही निर्णय घ्यावे लागले तर शक्यतो 18 मे नंतर घेतलेले बरे राहतील.
त्याआधी निर्णय घ्यावे लागले तर विशेष काळजी घेऊन माहिती घेऊनच निर्णय घ्या. राजकारण, समाजकारण, शिक्षण संस्था, मार्केटिंग, शेअर मार्केट अशा क्षेत्राशी निगडीत आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना जरा जास्तच खास राहणार आहे. अर्थात काही चढ उतार अवश्य अनुभवायला मिळतील, पण चांगले परिणाम जरा जास्त राहतील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशा पद्धतीने सखोल पद्धतीने जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आपण अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्यावी आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी आपल्या घर बसल्या आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क जो नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला जर विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्या राशीला oil, petrochemical, infra, steel, FMCG, finance आणि IT हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील भविष्यासाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभाचा राहील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची व्यवस्था, अवस्था आणि त्याचे परिणाम सांगणारा आत्तापर्यंतचा अनुभव आपल्या कन्या राशीसाठी. मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं दैनिक राशीफळ, म्हणजे 1 ते 31 तारखेपर्यंत होणाऱ्या हालचाली, काय करायचंय काय करायचं नाही चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. त्यामुळे शुभ आणि अशुभ दिवस समजायला आणि प्लॅनिंग करायला जरा अजून सोपं जाईल. पहिले 5 दिवस 1 ते 5 मे हे आपल्या कार्यातील लाभासाठी उत्तम, विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस लाभ मिळवून द्यायला मदत करतील. वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य या काळात खूप सुंदर आपल्या बाजूने उभं राहताना दिसेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळेल तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करू शकता. 6-7 मे काळजी घ्यायची आहे आपली आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची. खर्चावर जरा जास्त लक्ष द्यायचे, महत्त्वाचे निर्णय शक्यतो या दिवशी घेण्याचं टाळा. 8 ते 19 मे हे पुढील 12 दिवस आपल्या महत्त्वाच्या कामात लक्ष देण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, प्लॅनिंग केलं असेल तर एक्झिक्यूट करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी विशेष शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. विद्यार्थ्यांना आणि ज्यांना नोकरीचे इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय सुंदर अनुभव मिळतील. आपले प्रयत्न मात्र त्यासाठी जोरकस वाढवायचे आहेत. शेअर मार्केटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आपल्या गुंतवणुकीवर आणि आपल्या लाभावर जरा जास्त लक्ष द्या. काही ठिकाणी प्रॉफिट मिळाला तर प्रॉफिट बुकिंग करायला विसरू नका. कुटुंब, घर, परिवार यांच्याबरोबर आनंदाचे क्षण या काळात अनुभवायला मिळतील. 20, 21, 22 मे डोकं शांत ठेवा अशी सूचना.
आपल्या विरोधकांचा त्रास थोडा जास्त जाणवेल, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे, द्यावं लागणारच आहे. आरोग्यातल्या काही जुन्या तक्रारी पुन्हा एकदा या काळात डोकं वर काढतील, तेव्हा आरोग्याची काळजी घ्या. 23-24 मे व्यावसायिकांसाठी उत्तम, नवीन संधी, नवीन निर्णय आणि नवीन लाभ घेण्यासाठी. कोर्ट कचेरीच्या कामावर जरा लक्ष दिले तर त्याच्यामध्येही चांगले परिणाम मिळतील. थोडक्यात शुभ दिवस. 25 आणि 26 मे या काळात आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. वादावादी, गैरसमज टाळायचे आहेत. कुठल्याही गॉसिपिंगमध्ये शक्यतो या काळात भाग नाही घ्यायचा आहे. 27 ते 31 मे हे पुढचे 5 दिवस आनंद आणि उत्साह वाढवायला मदत करतील. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्नकार्य, धार्मिक कार्य यासाठी शुभ राहतील. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी उत्तम. हाती घेतलेल्या कार्याला योग्य प्रतिसाद मिळेल. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचं आहे महाविष्णूंचा जप. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः. अगदी रोज एक माळ अवश्य पठण करा. तर बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ करता आला तर फार उत्तम. हनुमान चालिसा संध्याकाळी अवश्य पठण करा. मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची या मे महिन्यातली संपूर्ण माहिती. अर्थात आपल्याला हा विषय कसा वाटला हे सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत विषय शेअर सुद्धा करा. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो मगाचा नंबर सांगितला त्यावर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. तुम्हाला घरपोच पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आम्हाला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य त्याचा ऑर्डर आपण बुक करू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता हे धूपदीप पात्र आम्ही याची नेहमी माहिती देतो. हे सुद्धा मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये खाली माहिती दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर बुक करा, माहिती घ्या. मंडळी, असा हा मे महिना आपल्या कन्या राशीच्या मंडळींना सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.